त्यांना
यीशु के उसको मारे हुए कोड़ों से
आम्हाला आजाराच्या बंधनातून सुटका आहे.
आज बीमारी के बंधन से हमें आजादी है.
आणि हे एक सत्य आहे.
ये एक सत्य है.
सत्याला जाणून घ्या.
सत्य को जानो.
जोपर्यंत तुम्ही सत्य ओळखू शकणार नाही, जोपर्यंत तुम्ही सत्याला जाणून घेणार नाही, आम्ही आजाराच्या बंधनातून मुक्त होणार नाही.
जब तक आप सत्य को नहीं जानोगे, जब तक सत्य को नहीं जानोगे, हम बीमारी से कभी आजाद नहीं हो सकते.
आम्ही पापाच्या बंधनातून मुक्त होणार नाही.
हम पाप से नहीं आजाद हो सकते.
शास्त्र आम्हाला सांगतं, येशू ख्रिस्त
बाइबल हमें कहती है, यीशु मसीह
नव जीवन द्यायला आलेला आहे,
नया जिंदगी देने के लिए आया है, पाप की क्षमा करने के लिए आया है,
पापाची क्षमा करण्याला आलेला आहे, आजार मुक्त करण्याला आलेला आहे.
बीमारी को चंगा करने के लिए आया है.
आणि हे एक सत्य आहे.
ये ये सत्य है.
म्हणून येशू म्हणला, जर तुम्हाला सत्य समजल तर सत्य तुम्हाला बंधनातून मोकळं करेल.
इसलिए यीशु ने कहा, जब आप सत्य को जानोगे, सत्य आपको स्वतंत्र करेगा.
Praise the Lord.
Praise the Lord.
एखादा व्यक्ती जर सत्य समजलं,
किसी व्यक्ति को सत्य को जान लिया,
तो आजारात राहू शकत नाही.
वो बीमारी में नहीं रहेगा.
जो एखाद्या व्यक्तीला सत्य समजलं,
किसी व्यक्ति को सत्य को जान लिया, पाप में नहीं रहेगा.
तो पापाच्या बंधनात राहू शकत नाही. Praise the Lord.
Praise the Lord.
शास्त्र आम्हाला सांगतं, लक्षात ठेवा, येशूचं वचन आम्हाला समजून घेणं गरजेचं आहे.
बाइबल हमें कहती है, ध्यान में रखो, यीशु के वचन को समझना जरूरी है.
मग तुम्ही असं म्हणशाल, मग तुम्ही असं म्हणशाल, पास्टर आम्ही येशूला ओळखत आहे आणि आम्ही येशूला समजलेलं देखील आहे, आम्हाला विश्वास देखील आहे की आम्ही येशूला आम्ही स्वीकारलेलं देखील आहे, तरी पण आम्ही आजारात आहे, तरी पण आम्ही पापातच आहे.
आप ऐसे कहोगे, पास्टर हम यीशु को जानते हैं, हम यीशु को समझते भी है, हमको विश्वास भी है, यीशु को हमने स्वीकार भी किया है, तब भी हम बीमारी में है, तो भी हम पाप में है.
मग येशूचं वचन खोटं आहे का?
यीशु का वचन झूठे क्या?
दोन गोष्टी आहेत.
दोन बात है,
एक तर शास्त्र खोटं आहे,
एक तो बाइबल झूठे,
नाही तर आम्ही तरी खोटे आहे.
नहीं तो हम झूठे.
काय खोटं आहे सांगा बरं तुम्ही.
क्या झूठे बोलो?
Praise the Lord.
Praise the Lord.
शास्त्र कधी खोटं नाही,
बाइबल कभी झूठ नहीं है.
आम्ही खोटे ठरू शकतो.
हम झूठ ठहर सकते हैं.
शास्त्र सत्य सांगतं, ज्यानंही त्याला समजलेलं आहे, ज्याला सत्य समजलेलं आहे तो आजारात राहू शकत नाही, तो पापाच्या बंधनात राहू शकत नाही, तो सैतानाच्या बंधनात राहू शकत नाही.
बाइबल सत्य कहती है, जिसने उसको जाना, उसको सत्य समझ आया, वो बीमारी में नहीं रहेगा, वो पाप में नहीं रहेगा, वो शैतान की गुलामी में नहीं रहेगा.
आम्ही जर गलसेकराच्या भूतग्रस्तामध्ये गेलो, गलसेकराच्या भूतग्रस्ताकडे आम्ही बघितलं,
गल, गलत से जगह का जो
भूतग्रस्त होता, दुष्ट आत्मा, शास्त्र आम्हाला सांगतं तो एक सैतानाच्या बंधनात होता, दुष्ट आत्म्याच्या बंधनात होता.
भूतग्रस्त व्यक्ति था, उसको हमने देखा, वो एक शैतान के गुलामी में था, शैतान के गुलामी में था.
आणि येशू ख्रिस्त आम्हाला पाहायला भेटतो,
यीशु के
येशू ख्रिस्त आम्हाला पाहायला भेटतो त्या ठिकाणी आहे
यीशु के बारे में हम देख, यीशु मसीह समुद्र से आ रहा है
आणि त्याला गस्सेकराच्या शहरामध्ये प्रवेश करत आहे.
और उस जगह पर प्रवेश कर रहा है।
आणि शास्त्र आम्हाला सांगतं, तो दुष्ट आत्म्याला पिडलेला व्यक्ती तो एक कब्रस्तानात राहत होता.
बाइबल हमें कहती है, और दुष्ट आत्मा से पीड़ित व्यक्ति वो एक कब्रिस्तान में रहता था
सैतानाच्या आत्म्याने त्याला जकडलेलं होतं,
और शैतान के आत्मा ने उसको जकड़ कर रखा हुआ था, उसको गुलामी में बंधन में रखा हुआ था।
त्याला बंधनात ठेवलेलं होतं. आणि शास्त्र आम्हाला सांगतं, त्याला सोडण्याची कोणाकडेही धाडस नव्हतं,
बाइबल हमें कहती है उसको छुड़ाने का किसी के पास शक्ति नहीं था, सामर्थ्य नहीं था, किसी के पास शक्ति और सामर्थ्य नहीं था।
कोणाकडेही सामर्थ्य नव्हतं. परंतु देवाला धन्यवाद देऊया आम्ही.
परमेश्वर को धन्यवाद कहो।
शास्त्र आम्हाला सांगतं, नव्याण्णव सोडून,
बाइबल हमें कहती है नव्याण्णव लोग छोड़कर,
नव्याण्णव मेंढर सोडून तो एका व्यक्तीसाठी धावत आलेला आहे.
नव्याण्णव लोग छोड़कर एक मनुष्य के लिए वो आता है।
तो त्याला एक व्यक्ती काफी आहे.
एक मनुष्य उसके, एक व्यक्ति उसके लिए महत्वपूर्ण है।
एक आत्म्यासाठी त्यानं समुद्र वलांडला.
एक आत्मा के लिए उसने समुद्र को पार किया
आणि शास्त्र आम्हाला सांगतं की जेव्हा तो गळसेकराच्या कब्रस्तानात प्रवेश करत असताना
और वो गलत तरफ के दुष्ट आत्मा लगे हुए व्यक्ति के पास प्रवेश किया तब
आणि दुष्ट आत्म्याच्या त्या व्यक्तीनं त्याला बघितलं
और दुष्ट आत्मा लगे हुए व्यक्ति ने उसको देखा,
आणि जेव्हा बघितलं तर लगेच तो त्या ठिकाणी नतमस्तक झाला
उसने देखा तो झुक गया।
आणि तो बोलला, हे परात्पराच्या पुत्रा, परात्पराच्या पुत्रा.
उसने कहा, हे परमेश्वर के पुत्र, हे परमेश्वर के पुत्र,
प्रभू येशू ख्रिस्त एक परमेश्वराचा पुत्र आहे,
परमे-, प्रभु यीशु मसीह एक परमेश्वर का पुत्र है।
हे एक सत्य आहे.
ये सत्य है।
Praise Lord.
Praise the Lord.
दुष्ट आत्मा त्याला ओळखीती,
दुष्ट आत्मा उसे पहचानती है, दुष्ट आत्मा उसे पहचानती है।
त्याला ओळखीती. दुष्ट आत्म्यानं ओळखलं
दुष्ट आत्मा ने उसको जान लिया,
की तो परमेश्वराचा पुत्र आहे आणि हे एक सत्य आहे.
वो परमेश्वर का पुत्र है। ये सत्य है।
Praise Lord, Hallelujah.
Praise the Lord. Hallelujah.
आणि तो बोलला, हे परात्पराच्या पुत्रा, तुझा आणि माझा काय संबंध, आमच्यामध्ये का पडतो?
उसने कहा, हे परमेश्वर के पुत्र, तेरा और मेरा क्या संबंध, हमारे बीच में क्यों पड़ता है?
Praise Lord.
Praise the Lord.
वेळेच्या अगोदर तू माझ्याकडे आला का?
समय के पहले मेरे पास आया क्या?
Praise Lord.
Praise the Lord.
म्हणजे त्यांना सुद्धा माहित आहे की त्यांचा एक समय आहे.
उसको भी मालूम है, उनका भी एक समय है,
मनुष्याला अजून माहित नाही
मनुष्य का भी मालूम नहीं है,
आमचा एक समय आहे, आमचा एक समय आहे, हे सत्य आहे.
हमारा भी एक समय है, हमारा भी समय है, सत्य है।
दुष्ट आत्म्याला समय समजला.
दुष्ट आत्मा को समय समझ आया है।
लक्षात ठेवा प्रियांनो, आम्हाला समय समजून घेणं गरजेचं आहे.
ध्यान में रखो प्रिय, को समय को समझना जरूरी है।
मार्क शुभवर्तमान एक अध्याय वचन पंधरा मध्ये सांगितलेलं आहे.
मत्ती की किताब उसकी
एक अध्याय वचन पंधरा मध्ये सांगितलेलं आहे,
पहली अध्याय उसकी पंद्रह वचन में कहा हुआ है।
काळाची पूर्णता झालेली आहे, काळाची पूर्णता झालेली आहे. हा.
समय पुरा हुआ आहे
समय पूरा हुआ है,
आणि देवाचं राज्य जवळ आलेलं आहे.
परमेश्वर का राज्य नजीक आया है।
Praise Lord.
Praise the Lord.
हे समय आहे आमचा.
यही समय है हमारा,
आम्ही समयामध्ये आमचं तारण करून घ्या.
इस समय में हमारा उद्धार करना जरूरी है।
Praise Lord.
Praise the Lord.
दुष्ट आत्म्याला समय माहीत आहे.
दुष्ट आत्मा को समय मालूम है,
आज कितीतरी लोक आहे की त्यांचा समय त्यांना माहीत नाही.
ऐसे कई लोग हैं उसको हमारा समय मालूम नहीं है।
आज समय पूर्ण होत आहे.
आपका समय पूरा हो रहा है,
काळाची नायनाटा होणार आहे
काला समय का पूर्णता हो रहा है,
आणि का जे काय पृथ्वीचा नायनाट व्हायला आलेला आहे,
पृथ्वी का नष्ट होने का समय नजीक आया है, परमेश्वर का राज्य नजीक आया है।
देवाचं राज्य जवळ आलेलं आहे. त्या राज्यामध्ये आम्ही असावा
उस राज्य में हम रहने के लिए
म्हणून आम्हाला समयला ओळखणं गरजेचं आहे.
इसलिए हमें समय को पहचानना जरूरी।
दुष्ट आत्म्यानं समय ओळखला आणि म्हणला की प्रभू, तू माझ्यामध्ये का पडतो?
दुष्ट आत्मा ने समय को पहचाना, प्रभु मेरे बीच में।